Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. Mahalakshmi plywood and hardware, Pathri road, Selu. सर्व प्रकारचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर उत्तर रेल्वेने नव्याने सुरू केलेल्या नांदेड फिरोजपूर या साप्ताहिक सुपरफास्ट रेल्वेचे मराठवाडा रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी संघाचे अध्यक्ष शिवनारायण मालानी, माजी नगरसेवक मनीष कदम, रेल्वे बोर्डाचे सदस्य शिवाजी शिंदे, कृष्णा काटे, भगवान पावडे, अजित मंडलिक, शेख मुनीर, मोहन खापरखुंटीकर, विनोद कुंदनानी, आनंद बाहेती, पत्रकार दिलीप डासाळकर, सच्चिदानंद डाखोरे, भारत रोडगे, प्रभाकर पावडे, सुभाष मोहकरे सह इतरांनी रेल्वे चालक संजय दास, स्टेशन मास्तर अरविंदकुमार आर्या, तिकीट तपासणीस गायकवाड यांचे पुष्पगुच्छ देऊन व पेढे भरून स्वागत करण्यात आले. फिरोजपूर हुजूरसाहेब नांदेड ही रेल्वे दर शनिवारी रात्री अकरा वाजता व नांदेड फिरोजपूर ही रेल्वे दर रविवारी दुपारी एक चाळीस वाजता सेलू रेल्वे स्थानकावर थांबणार आहे. या नवीन साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस रेल्वेमुळे मराठवाड्यातील पर्यटक व यात्रेकरूंना थेट हरिद्वार, अयोध्या, उज्जैन, महाकालेश्वर, वैष्णवदेवी, दिल्ली इत्यादी तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी व्यवस्था झाली आहे. त्यामुळे प्रवासी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.